मित्रांनो, आपली कल्याण डोंबिवली महानगरपालिका जी भरती होती तर त्या भरतीच्या अनुषंगाने आज आपण यूट्यूब लाईव्ह आलेलो आहे. ओके, त्या भरतीमध्ये आपल्याला जो सिलेबस दिलेला होता तर त्या सिलेबसमध्ये महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949 हा सुद्धा घटक आपल्याला अभ्यासासाठी दिलेला होता. मग त्या घटकावरती आपल्याला कशा पद्धतीने परीक्षेला प्रश्न विचारले जातील, त्या घटकावरती मागं प्रिव्हियस इयरला कोणते प्रश्न विचारले होते किंवा कशा पद्धतीने प्रश्न विचारलेले होते, त्या प्रश्नांची डेप्थ नेमकी काय होती, इझी होते, मॉडरेट होते का हार्ड होते, कशा पद्धतीने प्रश्न विचारलेले होते किंवा आपल्याला येणाऱ्या परीक्षेमध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातील, तर या सगळ्या गोष्टींवरती चर्चा करण्यासाठी आज आपण इथं काय केलेलं आहे, आलेलो आहे. ओके, मग याची तयारी करत असताना आपल्याला सिलेबस सगळ्यांनी बघितलेलाच असेल. ओके, 100 प्रश्न आहेत त्याच्या आणि 200 गुणांसाठी ती परीक्षा घेतली जाणार आहे. त्याच्यामध्ये मराठी असेल, इंग्लिश असेल, जनरल नॉलेज असेल आणि मग त्यानंतरनं जे काही टेक्निकल पार्ट आहे त्या त्या पदानुसार जो काही टेक्निकल भाग आहे तर त्या टेक्निकल भागाचे प्रश्न तुम्हाला येणार आहेत. ओके, त्याचबरोबर आपल्याला हा जो काही <clears throat> महानगरपालिका अधिनियम दिलेला आहे, ओके, तर तो अधिनियम नेमका कशा पद्धतीने दिलेला आहे, म्हणजे कशासाठी दिलेला आहे, तर या सगळ्या गोष्टींचा आढावा घ्यायचा आहे. मग महानगरपालिका अधिनियम अभ्यासत असताना मग महानगरपालिका अधिनियम कधी अस्तित्वात आलेला आहे, तर या गोष्टीवरती आपल्याला चर्चा करायची आहे. तो कशासाठी अस्तित्वात आलेला आहे, ओके, या गोष्टींवरती सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, चर्चा करायची आहे. मग महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949 या नावामध्येच आपल्याला काय करतंय, समजून जातंय की हा अधिनियम नेमका कधी अस्तित्वात आलेला आहे. आता आपल्याला परीक्षेला जर प्रश्न विचारला गेला मित्रांनो तर सिंपल एकदम प्रश्न विचारला जाईल की महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम हा कोणत्या वर्षी अस्तित्वात आलेला आहे, अशा पद्धतीने आपल्याला काय केलं जाईल, प्रश्न विचारला जाईल, हे लक्षात घ्यायचं आहे. ओके, इतक्या सोप्या लेवलचे आपल्याला काय केले जातात, प्रश्न विचारले जातात. त्यानंतर मग तो अधिनियम कशासाठी अस्तित्वात आलेला होता, तर बघा मित्रांनो, आपल्याला माहिती असेल की भारतामधील सगळ्यात पहिली महानगरपालिका कोणती आहे, तर ती चेन्नई किंवा ज्याला आपण मद्रास महानगरपालिका म्हणतो. मद्रास, चेन्नईचं पूर्वी नाव काय होतं, मद्रास होतं. मग मद्रास महानगरपालिका सगळ्यात पहिल्यांदा भारतातील महानगरपालिका स्थापन झालेली होती. त्यानंतर मग पुढं जाऊन 1888 साली मुंबई महानगरपालिका स्थापन झालेली आहे, जे की आता आपण महाराष्ट्रातील सगळ्यात पहिली किंवा सगळ्यात जुनी महानगरपालिका म्हणून ओळखली जाते ती. आणि मग ती मुंबई महानगरपालिका ज्यावेळेस स्थापन झालेली होती तर ती मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888 नुसार ती काम करत आहे, लक्षात घ्या. पण बाकीच्या ज्या काही महानगरपालिका महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात आलेल्या आहेत, ओके, मग त्या महानगरपालिका कोणत्या कायद्यानुसार काम करत आहेत किंवा त्या महानगरपालिका स्थापण्यामागचा बघा स्थापन झाल्यानंतरनं त्या कशा पद्धतीने कार्य करतील, कोणत्या पद्धतीने त्या कार्य करतील, या सगळ्या गोष्टींची बघा या कायद्यामध्ये काय केलेलं आहे, सविस्तर माहिती दिलेली आहे. मग आता महाराष्ट्रामध्ये जेवढ्या काही महानगरपालिका आहेत, आता मला सांगा महाराष्ट्रामध्ये महानगरपालिका किती आहेत याच्यावरती सुद्धा आपल्याला मागं परीक्षेला प्रश्न येऊन गेलेला आहे. ओके, मग सध्या महाराष्ट्रामध्ये महानगरपालिका किती आहेत मला कमेंट करून सांगा एकदा. येस, बरोबर, येस, अगदी बरोबर, 29 महानगरपालिका आहेत महाराष्ट्रामध्ये. मग या 29 महानगरपालिकांचा कारभार जो आहे तर तो कोणत्या कायद्यानुसार चालतो, तर तो या कायद्यानुसार चालतो. हे आपल्याला काय करायचं इथं लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949 नुसार या सगळ्या महानगरपालिकांचं कार्य चालतं, हे आपल्याला काय करायचं आहे या अनुषंगाने लक्षात घ्यायचं आहे. मग आता आपल्याला परीक्षेच्या अनुषंगाने जर आपल्याला विद्यार्थी मित्रांनो या कायद्याबाबत जर बघायचं म्हटलं तर हा जो काही कायदा आहे तर हा कायदा अतिशय बघा मोठा आहे आणि या कायद्यामध्ये एकूण कलमांची जर आपण संख्या बघितली तर एकूण कलमांची आपल्याला संख्या बघायला मिळते तर ती 493 एवढी या कायद्यामध्ये एकूण कलमं आहेत. लक्षात घ्या, कलमांची संख्या किती आहे, 493. मग आता हे सगळेच्या सगळे 493च्या 493 कलमं आपल्याला अभ्यासाला आहेत का, किंवा या सगळ्या कलमांवरती आपल्याला प्रश्न विचारला जाईल का, हे लक्षात घ्यायचं आहे. ओके, मग आपल्याला परीक्षेच्या अनुषंगाने या कायद्यावरती मॅक्सिमम 7 प्रश्न येतील हे लक्षात घ्यायचंय, 5 ते 7 प्रश्न. ओके, मग या 5 ते 7 प्रश्नांची तयारी कशा पद्धतीने करायची आहे तर हे सगळं आज आपण इथं काय करणार आहोत, चर्चा करणार आहोत. ओके, मग आता हे करत असताना मग आपल्याला परीक्षेला कशा स्वरूपामध्ये प्रश्न येतात बघा. जसं आता सांगितलं आपण की महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम कोणत्या वर्षी अस्तित्वात आला, ओके, हा प्रश्न येऊ शकतो. त्यानंतरनं हा जो काही कायदा आहे तर त्या कायद्याची अंमलबजावणी कोणत्या तारखेला झालेली आहे, ओके, यावरती सुद्धा आपल्याला काय केला जाऊ शकतो, प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याचबरोबर या कायद्याचं जे काही बघा, या कायद्याचं जे काही संक्षिप्त नाव आहे किंवा प्रारंभ कधीपासून झालेला आहे तर त्याच्यावरती सुद्धा आपल्याला काय केले जाऊ शकतात, प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्याचबरोबर महानगरपालिकेची रचना कशा पद्धतीने असते याच्यावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्याच्यामध्ये जे काही प्रभाग पाडले जातात तर ते कोणत्या सेक्शननुसार प्रभाग पाडले जातात, ओके, महानगरपालिकेचा अधिकारी कोण असतो, मग महानगरपालिकेची कार्य कोणती कोणती असतात, महानगरपालिकेची मग ऐच्छिक कार्य अनैच्छिक कार्य कोणती आहेत, तर या सगळ्यांचा काय केलेला आहे आढावा या कायद्यामध्ये दिलेला आहे. आणि याच्यानुसारच मग महानगरपालिका काय करत असते, काम करत असते. हे आपल्याला काय करायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर मग महानगरपालिकेची निवडणूक कशा पद्धतीने घेतली जाते, ओके, प्रभागावाईज मग तुम्हाला वॉर्ड जे म्हणतो आपण तर ते वॉर्ड कशा पद्धतीने पाडले जातात, त्याच्यामध्ये लोकसंख्येचा एक आधार आहे, मग त्या लोकसंख्येच्या आधारावरती ते काय केले जातात, वॉर्डचं डिस्ट्रीब्युशन केलं जातं. मग ते वॉर्डमध्ये नगरसेवक कशा पद्धतीने निवडून दिला जातो, ओके, त्याचबरोबर त्या सदस्याचा जो निवडून आलेला सदस्य आहे तर त्या सदस्याचा बघा पदावधी किती असतो, त्याचबरोबर तो राजीनामा कोणाकडे देऊ शकतो, अशा पद्धतीने या सगळ्या गोष्टींचा बघा <clears throat> माहिती तर ही या कायद्यामध्ये काय केलेली आहे, दिलेली आहे. ओके, मग परीक्षेच्या अनुषंगाने आपण जर विचार केला तर याच्यामध्ये मग जेवढी काही कलमं आहेत तर एवढी सगळी कलमं आपल्याला अभ्यासाला आहेत का, तर अजिबात नाही. मग याच्यामधली महत्त्वाची जी काही बघा 100 ते 125 एवढी कलमं जी आहेत तर ही आपल्याला अभ्यासाला महत्त्वाची आहेत आणि या महत्त्वाच्या कलमांवरती आपल्याला काय केलं जाऊ शकतो, परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो. मग याच्यामध्ये कोणत्या कोणत्या घटकांवरती प्रश्न विचारला जाऊ शकतो तर हे घटक आपण थोडक्यामध्ये काय करूया, अभ्यासूया. ओके, मग याच्यामध्ये महानगरपालिकेची रचना, ओके, या घटकावरती आपल्याला परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याचबरोबर बघा महानगरपालिकेमधील जे जागांचं आरक्षण जे असते तर त्या जागांच्या आरक्षणावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याचबरोबर बघा महानगरपालिकेची जी काही निवडणूक असते त्या निवडणुकीवरती सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याचबरोबर महानगरपालिका मुदत या घटकावरती सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, मग महानगरपालिकेची सर्वसाधारणपणे जर बघितलं आपण तर मुदत किती वर्षाची असते, किती वर्षाची असते? बेसिकली विचार केला गेला तर 5 वर्ष एवढी मुदत असते. ओके, याच्यावरती सुद्धा आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याचबरोबर जे काही महानगरपालिका जी काही निवडणुका घेते मग त्या निवडणुकीतून निवडून आलेले जे सदस्य असतात तर ते सदस्य यांचा राजीनामा, मग तो सदस्य कुणाकडे राजीनामा देऊ शकतो, काय करू शकतो, या घटकांवरती सुद्धा आपल्याला काय केलं जाऊ शकतो, प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याचबरोबर बघा, जी नगरपालिकेच्या मतदार यादीमध्ये मग मतदार याद्या कशा पद्धतीने तयार केल्या जातात याच्यावरती सुद्धा आपल्याला काय केला जाऊ शकतो, प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याचबरोबर महापौर, उपमहापौर या घटकांवरती सुद्धा आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. मग महापौराचा कालावधी किती असतो, उपमहापौराचा कालावधी किती असतो, महापौराची निवडणूक कोण घेतो, कशा पद्धतीने त्याची निवडणूक होते, या सगळ्यांचा <clears throat> या सगळ्या घटकांवरती आपल्याला परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याचबरोबर महानगरपालिकेमध्ये एक सभागृह नेता असतो बघा, तर त्या सभागृह नेत्यावरती सुद्धा आपल्याला काय केला जाऊ शकतो, प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाच्या महानगरपालिकेमध्ये बघा समित्या असतात, मग त्या समित्यांपैकी सगळ्यात महत्त्वाची असणारी समिती कोणती आहे, तर याच्यावरती सुद्धा आपल्याला काय केलं जाऊ शकतो, प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, मग त्याच्यामधली जेवढ्या काय समित्या असतात तर त्या समित्यांपैकी महत्त्वाची जी समिती असते तर ती स्थायी समिती असते मित्रांनो, हे लक्षात घ्यायचं. मग या स्थायी समितीवरती वारंवार प्रश्न विचारलेले आहेत. ओके, स्थायी समितीचा अध्यक्ष कोण असतो, त्याचा कालावधी किती असतो, ओके, अशा <clears throat> पद्धतीने त्याच्यावरती काय केले असतात, प्रश्न विचारलेले आहेत. मग त्या स्थायी समितीची रचना कशा पद्धतीने केलेली आहे या सगळ्या गोष्टींवरती इथे काय केलेलं आहे, प्रश्न विचारलेले आहेत. त्याचबरोबर स्थायी समितीचा जो काही अध्यक्ष असतो किंवा सभापती असतो तर त्याची नेमणूक कोण करतो या घटकांवरती सुद्धा आपल्याला काय केलेलं आहे, प्रश्न विचारलेले आहेत. त्याचबरोबर महानगरपालिकेमध्ये दुसरी एक समिती असते, परिवहन समिती आहे. त्याचबरोबर विशेष समिती असतात, यांच्यावरती सुद्धा काय केलेले आहेत, आपल्याला परीक्षेला प्रश्न विचारले गेलेले आहेत आणि इथून पुढच्या परीक्षेला सुद्धा काय केले जातील, आपल्या <clears throat> प्रश्न विचारले जातील, हे आपल्याला काय करायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतरनं महानगरपालिकेचा प्रमुख कोण असतो तर तो आयुक्त असतो, हे आपल्याला माहिती आहे. मग असं आपल्याला परीक्षेला डायरेक्टली प्रश्न विचारलेला आहे की महानगरपालिकेचा प्रमुख कोण असतो, मग तिथं देतात महापौर असतो किंवा आयुक्त असतो किंवा इतर काही ऑप्शन देतील, तर ते आपल्याला तिथं काय करायचं आहे, महानगरपालिकेचा प्रशासकीय प्रमुख जर विचारला तर प्रशासकीय प्रमुख हा कोण असतो, आयुक्त असतो, महानगरपालिका आयुक्त. मग महानगरपालिका आयुक्ताची नेमणूक कशा पद्धतीने केली जाते, ओके, त्याचबरोबर त्याचं जे काही वेतन भत्ते ज्या काही गोष्टी असतात त्याच्यावरती सुद्धा आपल्याला परीक्षेला प्रश्न विचारलेले आहेत. ओके, या घटकांवरती सुद्धा आपल्याला प्रश्न विचारलेले आहेत, हे सुद्धा आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. मग तो जो काही आयुक्त असतो नगरपालिकेचा, महानगरपालिकेचा, मग तो त्याची नेमणूक कोण करतं, अशा पद्धतीने सुद्धा परीक्षेला प्रश्न आलेला आहे. तर महानगरपालिका आयुक्ताची नेमणूक कोण करतं? राज्य शासन करतो. हे आपल्याला काय करायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. मग महानगरपालिका आयुक्त राजीनामा कोणाकडे देऊ शकतो याच्यावरती सुद्धा आपल्याला परीक्षेला प्रश्न विचारण्यात आलेला आहे, हे सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. त्याचबरोबर मग महानगरपालिका जी आहे तर त्याच्यामध्ये अतिरिक्त आयुक्त पण असतात, तर त्या अतिरिक्त आयुक्ताची नेमणूक कोण करू शकतो अशा पद्धतीने सुद्धा परीक्षेला प्रश्न विचारलेला आहे मित्रांनो. तर त्याच्यावरती सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. ओके, अशा पद्धतीने आपल्याला परीक्षेला प्रश्न विचारले जात आहेत मित्रांनो, हे लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे हा जो काही महानगरपालिका कायदा आहे तर या कायद्यांमधील हे जे काही महत्त्वाचे घटक आहेत अशा पद्धतीने याच्यावरती आपल्याला परीक्षेला प्रश्न विचारले जातात. त्याचबरोबर महानगरपालिकेमधील जी काही स्थायी समिती असेल, ओके, परिवहन समिती असेल किंवा अन्य संस्था ज्या काही असतील त्यांचं जे काही कामकाज आहे तर त्या कामकाजावरती सुद्धा आपल्याला काय केले जातात, प्रश्न विचारले जातात. हे आपल्याला काय करायचंय, लक्षात घ्यायचंय. ओके, त्यानंतर पुढं बघा की महानगरपालिकेला जे काही अधिकार दिलेले आहेत तर त्या महानगरपालिकेच्या अधिकारांवरती सुद्धा आपल्याला परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याची कार्ये यांच्यावरती सुद्धा आपल्याला काय केला जाऊ शकतो, परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो. मग या अनुषंगाने आपल्याला काय करायचं आहे, या कायद्याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि परीक्षेला त्याच्या अनुषंगाने माहिती घ्यायची आहे. त्याचबरोबर बघा नगरपालिकेचे जे काही निधी असतात मित्रांनो, ओके, तर ते निधी असतात किंवा अन्य जी काही निधी असतात तर त्या निधीवरती सुद्धा आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात. नगरपालिका निधी याच्यावरती सुद्धा आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्याचबरोबर मग बघा त्या निधीतून करायची जी काही कार्य असतील, ऐच्छिक कार्य, अनैच्छिक कार्य याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकतात. हे सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. त्याचबरोबर मग जी काही महानगरपालिका जी काही कर लावते, ओके, कर या करांवरती सुद्धा आपल्याला प्रश्न विचारला गेलेला आहे. ओके, मग बघा, मग या करांमध्ये महत्त्वाचे कर कोणते कोणते आहेत? मालमत्ता कर आहे. ओके, मग मालमत्ता कर असेल, त्याचबरोबर पाणीपट्टी असेल, घरपट्टी असेल, त्याचबरोबर रोड टॅक्स असेल इत्यादी घटकांवरती आपल्याला काय केलं जाऊ शकतो, महानगरपालिकेद्वारे कर आकारला जाऊ शकतो. आणि या घटकांवरती सुद्धा आपल्याला काय केलं जाते मित्रांनो, परीक्षेला प्रश्न विचारला <clears throat> जातोय. त्याचबरोबर जे काही जकाती आहेत, ओके, टॅक्सेस आहेत, तर ते जकाती असेल, शिक्षण उपकर असेल, रस्ता कर असेल, त्याचबरोबर मग जे काही अन्य कर आहेत या करांवरती सुद्धा आपल्याला काय केलेलं आहे, प्रश्न विचारले गेलेले आहेत. हे सुद्धा आपल्याला काय करायचं आहे इथं या अनुषंगाने लक्षात घ्यायचं आहे. ओके, त्याचबरोबर मग जी काही महानगरपालिकेची जी काही कार्य आहेत त्याच्यामध्ये त्या कार्यांमध्ये मग महानगरपालिकेची बघा की पाणी पुरवठा करणे असेल, रस्त्याची सोय करणे असेल, लाईटची सुविधा असेल इत्यादी जे काही किंवा करमणुकीची केंद्र असतील, तर ह्या कार्यांमध्ये मग जे काही पाणी पुरवठा असेल बघा ह्या सगळ्या गोष्टींवरती आपल्याला इथं काय केलेलं आहे, परीक्षेला प्रश्न येण्याची संभाव्यता आहे आणि त्या अनुषंगाने आपल्याला या कायद्याचा अभ्यास करायचा आहे. हे सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. त्याचबरोबर सार्वजनिक रस्ते जे आहेत तर ते सार्वजनिक रस्ते बांधणे, त्याचबरोबर ते रस्ते सुस्थितीत ठेवणे व त्यांची निगा राखणे किंवा त्या रस्त्यांमध्ये सुधारणा करणे या बाबतीमधील जे काही महानगरपालिकेचे अधिकार आहेत तर त्या अधिकारांवरती सुद्धा आपल्याला परीक्षेच्या अनुषंगाने चर्चा करायची आहे. हे सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. ओके मित्रांनो, त्याचबरोबर रस्त्यांवरती जे काही दिवाबत्ती असेल तर त्या दिवाबत्तीची सोय करणे हे याच्यावरती सुद्धा आपल्याला काय करायचे आहे, चर्चा करायची आहे. त्यानंतर बघा महानगरपालिकेच्या याच्यामध्ये अग्निशामक दल किंवा ए स्वतंत्र विभाग असतो, त्या विभागामार्फत मग कोणती कार्य केली जातात, कशा पद्धतीने कार्य केले जातात, या सगळ्या गोष्टींवरती आपल्याला इथं काय करायचे आहे, चर्चा करायची आहे. ओके, म्हणजे हे जे काही आत्ता जे काही मी टॉपिक्स जे काही सांगितलेले आहेत तर आपल्याला परीक्षेच्या अनुषंगाने याच टॉपिकवरती प्रश्न येणार आहेत, याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्याही टॉपिकवरती प्रश्न येणार नाहीत, हे लक्षात घ्यायचं आहे. कारण बघा जर तुम्हाला सेक्शन वाईज जर विचारलं तर सेक्शन वाईज तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जाणार नाही, हे सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. किंवा बघा किंवा एखादा म्हणेल की सर सेक्शन 10 काय सांगते, सेक्शन 12 काय सांगते, असं काहीही विचारलं जाणार नाही. तर महानगरपालिकेची स्थायी समितीची बघा स्थापना कोणत्या कलमानुसार केलेली आहे, स्थायी समितीमध्ये किती सदस्य असतात, त्याच्या सभापतीची निवड कधी होते, त्याचा कालावधी किती असतो, अशा पद्धतीने किंवा महानगरपालिकेचा जो काही आयुक्त असतो त्याचा कार्यकाळ किती असतो, त्याची नेमणूक कोण करतं, ओके, तो राजीनामा कोणाकडे देऊ शकतो, अशा पद्धतीने सिंपल सिंपल प्रश्न विचारले जातात. किंवा महानगरपालिकेचा महापौर कोण असतो, त्याची नेमणूक कशा पद्धतीने होते, त्याचा कालावधी किती असतो, या सगळ्या घटकांवरती आपल्याला अशा पद्धतीने काय केले जाऊ शकतात, प्रश्न विचारले जाऊ शकतात. हे सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, इथं लक्षात घ्यायचं आहे. त्याचबरोबर मग महानगरपालिकेच्या अनुषंगाने मग जे काही परिवहन समिती, मगाशी मी सांगितलं स्थायी समिती झालं, परिवहन समिती झालं, मग त्या परिवहन समितीच्या माध्यमातून कशा पद्धतीने काम केलं जातं, त्या परिवहन समितीची बघा जो काही निधी असतो तो निधीची तरतूद कशामध्ये दिलेली आहे, या घटकांवरती सुद्धा आपल्याला काय केले जाते, <clears throat> प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्याचबरोबर महानगरपालिकेचं महत्त्वाचं काम असते की जन्ममृत्यूची नोंद ठेवणं. ओके, जन्ममृत्यूची नोंद ठेवणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम असते. मग जन्ममृत्यूची नोंद ठेवणं हे मॅन्डेटरी काम आहे. मग याच्या संदर्भामध्ये सुद्धा आपल्याला काय केले जाऊ शकतात, प्रश्न विचारले जाऊ शकतात. म्हणजे जन्मासंबंधीची माहिती किती दिवसामध्ये तिथं कळवली पाहिजे किंवा त्याची नोंद कुणाकडून ठेवली पाहिजे किंवा मृत्यूसंबंधीची जी काही माहिती असेल तर त्या माहितीसंबंधी बघा ती माहिती प्रोव्हाइड करणे, या सगळ्या गोष्टींवरती आपल्याला काय केले जाऊ शकतात, प्रश्न विचारले जाऊ शकतात. हे सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, या अनुषंगाने लक्षात घ्यायचं आहे. ओके, त्याचबरोबर जे काही महानगरपालिकेच्या अनुषंगाने जे काही बघा नागरिक जे काही गुन्हे करतील त्या बाबतीमध्ये जे काही दंड आकारले जातील, समजा फेरीवाले असतील, रस्त्यावरती विक्री करणारे असतील, यांच्यावरती कारवाई करणे किंवा यांच्यावरती नियंत्रण ठेवणे, ह्या सगळ्या गोष्टींवरती कशा पद्धतीने महानगरपालिका दंड आकारते, कारवाई करते, या सगळ्या गोष्टींवरती सुद्धा आपल्याला काय करायचे आहे, डिटेलमध्ये चर्चा करायची आहे. ओके, त्याचबरोबर मग महानगरपालिका ही कशा पद्धतीने बघा आपण आता सिटीतून फिरत असताना आपल्याला मोठे मोठे होर्डिंग्स, फ्लेक्स हे लागलेले दिसत आहेत. मग यांच्यावरती महानगरपालिका कशा पद्धतीने कारवाई करते किंवा काय करते, तर या किंवा जाहीर नोटिसा देते, जाहिराती असतील किंवा त्यांना कशा पद्धतीने नोटिसा बजावल्या जातात, या सगळ्या गोष्टींवरती सुद्धा आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाऊ शकतात. आणि अशा अनुषंगाने मग आपल्याला या कायद्याचा काय करायचा आहे, अभ्यास करायचा आहे, हे आपल्याला काय करायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला परीक्षेच्या अनुषंगाने मित्रांनो या सगळ्या गोष्टी काय करायच्या आहेत, महत्त्वाच्या आहेत आणि या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करायचा आहे. ओके, मग येस येस, बघा आता आपण महानगरपालिका अधिनियम याच्यावरती चर्चा केलेली आहे. परीक्षेला प्रश्न कशा पद्धतीने येतील, कुठल्या घटकांवरती येतील, या सगळ्या गोष्टींवरती चर्चा केलेली आहे. ओके मित्रांनो, आपण रयत सरळ सेवा या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून दिवसाला 1 रुपयामध्ये बॅच उपलब्ध करून दिलेली आहे. जसं की 30 दिवसाला 30 रुपये भरायचे किंवा दिवसाला 1 रुपया भरूनसुद्धा तुम्ही ती बॅच बघू शकता. मग त्याच्यामध्ये आपण हे <clears throat> ॲपमध्ये या सगळ्या गोष्टी आपण डिटेलमध्ये बघणार आहोत मित्रांनो. मग विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, ॲपमध्ये जायचं आहे, तो आपला महानगरपालिकेचा कोर्स जो आहे तर तो घ्यायचा आहे. दिवसाला 1 रुपया त्याची नॉमिनल फीज आहे. ओके, तर त्या ॲपमध्ये आपल्याला बाकीचे लेक्चर्स हे काय होणार आहेत, बघायला मिळणार आहेत. म्हणजे डिटेलमध्ये तो कायदा जो आहे तर तो आपण त्या ॲपमध्ये शिकणार आहोत. हे आपल्याला काय करायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला परीक्षेला RTI act जो आहे, राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट 2005, म्हणजे माहितीचा अधिकार कायदा 2005, हा कायदासुद्धा आपण तिथं काय करणार आहोत, त्या ॲपमध्ये शिकणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला मग बघा, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम हा जो काही कायदा आहे 2015 साली केलेला, तर तो कायदासुद्धा आपण तिथं काय करणार आहोत, शिकणार आहोत. हे दोन कायदे जे आहेत तर ते नॉमिनल कायदे आहेत. त्यांची सेक्शन बघा बघितलं तर बघा कमीत कमी सेक्शन्स आहेत त्याच्यामध्ये 30, 31, 32 अशा पद्धतीने त्याच्यामध्ये सेक्शन्स आहेत. ओके, तर तो कायदा छोटे छोटे आहेत, ते कायदेसुद्धा आपण त्या बॅचमध्ये शिकणार आहोत. हे सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. ओके, येस, चल तुमचे प्रश्न बघू आता आपण 2 मिनिटामध्ये. बॅचमध्ये जी येस, लेक्चर ॲपमध्येच असणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. ओके, या कायद्याचे लेक्चर्स आपले ॲपमध्ये असणार आहेत. येस, परीक्षेच्या अनुषंगाने या कायद्यामधील जेवढे काही महत्त्वाचे सेक्शन्स आहेत, ज्या ज्या घटकांवरती प्रश्न विचारले जाणार आहेत, तर ते सगळे घटक आपण याच्यामध्ये कव्हर करणार आहोत. हे आपल्याला काय करायचं लक्षात घ्यायचं आहे. नोट्ससुद्धा अवेलेबल करून दिल्या जातील, हे सुद्धा लक्षात घ्या. ओके, महानगरपालिकेचा जो आपला कोर्स आहे, ओके, बघा महानगरपालिकेचा जो आपला कोर्स आहे तर त्या कोर्सच्या ह्याच्यामध्ये, त्या कोर्समध्ये आपल्याला हे लेक्चर्स अवेलेबल करून दिले जाणार आहेत, हे लक्षात घ्या.
येस, ओके. आपण ही जी काही चळवळ सुरू केलेली आहे तर ती विद्यार्थी हित लक्षात घेऊनच चळवळ सुरू केलेली आहे आणि त्याच्या अनुषंगाने आपण काय केलेलं आहे की आता 1 रुपयामध्ये तयारी करून घेतली जाणार आहे विद्यार्थ्यांकडून. त्याच्यासाठीच आपण सध्या महानगरपालिका जो काही ॲड आहे त्याचा एक कोर्स अवेलेबल करून दिलेला आहे. त्याचबरोबर दुसरा एक कोर्स आहे तर तो पोलीस भरतीच्या अनुषंगाने आपण त्या ॲपमध्ये अवेलेबल करून दिलेला आहे. असे 2 कोर्स आहेत. जे जे विद्यार्थी या कोर्ससाठी इंटरेस्टेड आहेत अशा लोकांनी तिथं <clears throat> admission घेऊन टाका. दररोज 1 रुपया ही नॉमिनल फीज आहे. ओके, सर्वांना परवडणारी फी आहे. येस, ॲपमध्ये लेक्चर उद्यापासून सुरू होतील. येस, या कायद्यासाठी किमान 5 ते 7 लेक्चरमध्ये हे कायदा संपून जाईल परीक्षेच्या अनुषंगाने. ओके, संपूर्ण कायदा आपल्याला त्याच्यामध्ये शिकायचा नाहीये, 5 ते 7 लेक्चरमध्ये तो कायदा संपून जाईल. ओके, येस, 9 तारखेपासून एक्झाम्स आहेत. 9 ते 12 या दरम्यान तुमच्या एक्झाम्स आहेत, 9 सप्टेंबर ते 12 सप्टेंबर. त्याच्यामुळं आपण उद्यापासूनच ते ॲपमध्ये लेक्चर लावणार आहोत. ओके, घेणार आहोत. येस येस, ओके, चला चला सर्वांनी जॉईन करा तो <clears throat> course. ज्यांनी कोर्स जॉईन केलेला नसेल त्यांनी जॉईन करा. ज्या विद्यार्थ्यांनी बघा आपल्या यूट्यूब चॅनलची लिंक सर्वांपर्यंत शेअर करा, जेणेकरून तळागाळातील विद्यार्थ्यांना याचा फायदा झाला पाहिजे. ओके, चला थांबूयात आपण इथं. ओके, धन्यवाद सर्वांना.